मी पाहिजे
आरामशीर बसली.
अगं पण ही गाडी गेली तर तुझी टाकी जाईल कुठं?
हा, नाही कुठे जात. हा. गाडी तुझी मॉडेल, पण माझ्या टाकीला काय होत नाही, टेन्शन घेऊ नको.
मग ती मला नवरा शिव्या दिल बाया, कश तर मेहनत इथं मिळू दे मला गरीबाला.
आणि हा, हे तर पाय ठेव तुझा पाय ठेवा शिकवत तुला. ठेव इथं पाय.
नाही येत मला ठेवायला.
नाही येत तर चल चालू कर. मला चप्पल घाल, थांब थांब, चप्पल घालते बघ.
Have a nice day. Thank you.
पैसे आहेत का घेऊ?
काय यार बीड लागलं का तुला? नाही म्हणते की गाडी तर इथं गेले काल शुक्रवारची सोमवारची ती ह्या गॅसची टाकी तुमची गाडी.
अगं मावदाला तर थांब, पैसे आणते मी, थांब.
शाणी आहेस की मग उद्याला चल, मला येते एवढी परफेक्ट गाडी. बसली असते का मग घरी माझं खात मी? कशाला विचार म्हणता आणि टाकीत ठेवली आहे गाडी तिथं. माझी गाडी मोडली म्हणजे नवरा एक बोलून राहायचा नाही. हे काय चार्जिंगची आहे आपली गाडी गरीबाची कशी तरी बिचाराला बघवत ही गाडी चांगली राहिली. इकडून ये, इकडून जा तिला इकडे हो अशी. दिदा काय बघितलं कशी करते?
2000 घेतले, 2000 घेतले ते हजार. अगं काय टाकी का बरं काढली तू?
Welcome to MKE Bike Electric
अगं गाडी model की माझी, माझं काय वेळ
गाडी मारते का?
World.
गाडी मोडती का?
आणि तुझा नवरा क्विंटलचा बसतोय, तू अर्धा क्विंटलची बसते, 1.5 क्विंटल झालं.
अगं पण इथं किती हाडकुड आहे तो.
सर पाय काढ.
अगं येड्यागत करते आज.
काय हे का ठेवले?
मला पडते वाटतं तू आता.
हा, चला चला हो, ढकलते मी मागून.
चला. आणि तू
मी ढकलते, मी बसत नाही.
पर मला मौदाला तू खरं सांग, मला मौद माहित आहे का रस्ता माहित आहे?
आता काम नाही म्हणली तुला, तू काम नाही म्हणली.
दोन भांडी आहे माझे करायचंय.
हा, मग ते मी आल्यावर करते. चल भांडी घासते ती तुला तू.
मी गाडी खेळते का मी?
नको, चल अशीच गाडी खेळून माझ्यापर्यंत येऊ. चल चल तुला शिकवते. जिथं चांगला रस्ता असेल तिथं बसते, नाही एसटीने जाते हात करून मोर. तू ये तिथं टाकी घेऊन. चल अगं चल बाया, हाय आजी बस चल.
अवघड आहे बाया. आई लेकरा लेकरा ही घरी
पोरांनो आगाऊपणा करू नका हो.
माझी आणू लागली माग.
आता इथं टाकी बसना, मी बसना, मीच या टाकुरी बसून चालली.
असं कवा जायचं आपण?
असं जाईल की हे इकडून खाल्लं तर तायाकडून जवळ पडतोय.
कुणीकडे जायचं? ताई टाकी बी पडल, गाडी बी फुटल आणि नवरा माझ्या नावानं शिमगा करल.
आणि नवऱ्याला केलं का करू मग?
का करू मग माझी?
माझा नवरा तिकडून येऊन मका भिजवतो या. आ
आम्ही काय बेजा म्हणलं, झोपा म्हणली होती मी तुझ्या नवऱ्याला.
होय, झोपा म्हणली होती. मग इथं आम्ही खायचं काय?
आता म्हणूनच रात्री आलतीच काय की भाजीचं निमित्त करून भाजी आहे भाकर बी टाकी तुझी एक म्हणून.
मग
हा
चल.
हा, हळू हळू घे, हळू. हिथनं निघले का नाही गाडी निघते. अगं हळू घे बाया, भिली होती की मी.
येत नाही, येत नाही ग ताई मला.
हा इथे. अगं हिथनं निघले का नाही तू, लय भारी गाडी येते. चल. हा, शाबास. हा मी इथे पळत चालत तुझ्या तुझं. अशी गाडी आली तरी बाद झाली मित्रांनो.
कधी पोचायचं माहुदा दुपारी यायचं घरी घरी.
हा, संध्याकाळ हो दे. एवढं का तू टेन्शन?
आणतो आली.
आले का? येऊ दे. अगं येऊ दे, काय कुठं कोणाला घेऊन जाते? चल चल, मी नाही तुला इष्टीन. चल आई, पैसे आहेत माझ्याकडं, तो खायला चढते बाय. चल, जेवले का नाही?
ती मोबाईल घे माझा तिच्यापासून, ते दिदीला आणून लाव घरी.
घेते चल. चल दिदा, आणू घर जाव. जावा जावा.
लागली पुरगी माझी रडाय.
अरे रडू दे, टाळं पडते का? जा, मी तुला खाया घेऊन येते, गुलाबजामुन घेऊन येते. जा जा. आयो पोरं बी आईच्या वरची आहे ती निमताळे. हा बस गपचूप. जा जा काकडे जा, दीदीच्या काका जा, जा दीदीच्या काका जा. चल की अगं तू गा.
अगं कधी जायचं ताये, म्हणून जवळ आहे का रस्त्याला डांबरी हाय. मी अजून इथलं टर्न शिकते, एका टर्न आलं म्हणजे घालू बोकांडी म्हाता गाडी आहे सर माझ्या.
नाही तर नाही येत, नाही तर नाही. बरं तो बरा
तू बी अजून त्याच्यावर माझ्या.
नाही. चल चल, मी येते इष्टीन. चल.
मग ही टाकी पण एसटी ना तुझा गावापत्र घालायचं तुला.
नाही टाकी इष्टीन नेत नसते ते.
चल तुला गावापत्र घालायचं.
नाही नाही नेत नाही तशी माणसं नाव ठेवतील. चल. पण मामी तुझं एवढं काम करताना कधी तुला असे करते का ग? आज तर गाडी नाही येत, नुसतं टाकीनच जीवावर येते तुझ्या.
माझ्या जीवावर उदार होऊन जाऊ का मी?
हा उदार होऊन इथं नखरं करते, शिकायचं सांग करते आणि आता असं नाही ना काय होतंय ग तुला? हा चांगली येते, चांगली येते, चांगली घे मोरा तर नाही. हा लटपट तर किती रे देवा बाय.
म्हणून म्हणते अशा आपण कधी जायचं.
मी बसू काय माग मग?
ए पोरांनो! जावा घरी!
गेली गेली. चल
अनुला घेऊन जावा.
अनुला घेऊन जावा रा परानं. हा अशा बघ, आता गाडी यायला लागली बघ, चांगली येते बघ. तळ्याच्या जरा वर गेली का नाही मग मी बसते. आहो मग काय चालत तुझ्या अशी येऊ काय मी? एष्टी कवा गावायची मला? हळू हळू घे.
थांब आता, चढ चढतोय का? घेऊन टाकून टाकी. बसली का?
चढ चढ का मला ताई टाकी घेऊ का?
चढतोय, चढ. हा चला.
खरंच तो लय अवघड आहे बाई.
अवघड काय?
नवऱ्याला जर समजलं मी गेली या परस्पर या मला घरात घेतलं नाही तर मग तुझ्या घरात राहते मी.
नाही नाही, मी काम करतो अशीच म्हणते का माझ्या नवऱ्याला समजले असं नवरा म्हणून मला म्हणून? आ तुझं काय वेगळं या?
तुझं वेगळं आहे, तुझं तुझ्या मनात चालतंय.
होय माझ्या मनाचं, तुझं तुझ्या मनात चालू, पण नवऱ्यावर धावतीयच. हळू घे, घेऊन आण टकडू, थांब
पडली तर तुझ्यावर नाव आहे.
दमानं चालव. निघते निघते, निघली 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 मित्रांनो. हो का, हो का, कशी निघली बघा. आवा गाडी ते पण नखर करते बिचारी, नखर. हा दोन दोन पोरी घेऊन फिरते या ना, तिला काय झालं? हा आगाव बनून हाय ना येत म्हणते, सव्वाशेर हाणतीय. आता कसा निघला चढ ग? हा
काढला शिवा उदाहरण.
आता थांब मी बसते.
ए नाही आहे काय, चालत चल तू गावाबद्दल.
अयो ता अगं पण मा गावापर्यंत मी चालत येऊन कसं व्हाय सांग.
टाकी कशी तर नेती भेट भेट चालत चल. नाही तर तू सोमवार तर माझ्या गॅसवर खा बाया ताई.
नको बाया नको, काय लोकांच्या जागा गॅसवर नको. तुझा नवरा, अगं तुझा नवरा कसा बघतो, असं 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 बघतो.
नाही तुला कुठं स्वयंपाक करू घालते जायला चल.
चल चल बसते, थांब माग बसू.
बस बस बस, कसं पडलं तळ्यात जातोय पण आपण.
दमान बघा. अशा बसलो बघा मित्रांनो. चला हो का, आरशात दिसतोय बघा. थांबाव थांबव थांबव थांबव, तुला येत नाही, थांबव.
थांब जरा,
अगं बाया ब्या वाटतंय गय.
तू एकीकडे बाजू टाकू नकोस.
थांब थांब मी उतरते जम.
उतर उतर बाया, तुझा लय बाजी हाया.
तुला येत नाही गाडी, तुला गाडीच येत नाही.
अगं कशाला आला इकडं?
हा चला चला घरी जावा, घरी जावा, आम्ही आलो, गॅसची टाकी भरून आलो.
जा की तिथे येडसर करते काय? आय आजी घरी जावा.
हाय आज घरी जावा. चल गेले.
पप्पा आयचं माग मकत बघा.
अशी येते या. मला काय चालत जावं लागतंय मित्रांनो. आता काय करायचं आणि काय, ही बिचारी अवघड झाली. बिचारीला गाडी येत नाही आणि म्हणली ताया मला गाडी घेऊ दे, तुला घेऊन फिरवते. कशाचं फिरवते हिच्या हिलाच येईना. बसू काय अजून
आता जमलीच पाहिजे गाडी.
जमली पाहिजे. तर चला मित्रांनो, आता जातो बसून बसून. काय करायचं आहे?
बस बस बस.
बसू.
बस, जमलीच पाहिजे आता.
आणि नको, नाही तर राहू दे. चल नाही बसते मित्रांनो. चला आता जातो मावदा. ए टाकी भरून आणायची बरं का पण.
तू एसटी न्यायचं गावात ना.
हा बरं येते मी पण, टाकी भरून आणायची.
एसटीच्या माग माग गाडी आहे.
नाहीतर मी तुला कवाच पण काम करू लागणार नाही.
बरं बरं, चल.
हं, चल मग.